लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
एकंदर या सरकारचं, केंद्र सरकारचं असेल किंवा राज्य सरकारचं धोरण असेल, हे अत्यंत लोकशाहीच्या विरोधी आहे, ही वस्तुस्थिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचं कोरोनाचा कालखंड होता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या काळात घेऊ शकत नव्हतो, हे जरी मान्य आपण केलं तरी त्यानंतर ह्या निवडणुका होणं आवश्यक होतं. यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपंचायतीच्या निवडणुका काही राहिलेल्या आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका राहिल्या, पंचायत समितीच्या निवडणुका राहिल्या. तिथे कारभार आता तो झालेला आहे, तो अधिकाऱ्यांचा कारभार चालतो आता सध्या. मुंबईसारख्या महानगरपालिकेचा कारभार सुद्धा आपण पाहतोय की आयुक्त आणि ते पाहत आहेत. असे मोठमोठ्या महानगरपालिका ते एका अधिकाऱ्यावर सगळं काही पूर्णपणे विश्वास ठेवून चाललेला कारभार आहे. इथं लोकप्रतिनिधीचा अजिबात सहभाग राहिलेला नाही. असं असताना आता बाजार समित्या सुद्धा बरखास्त करणं हा सुद्धा सगळ्या संस्था संपवण्याचा विषय आहे. सगळं सरकारच्या ताब्यात घ्यायचं, अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं आणि आपली मनमानी करायची, यासाठी चाललेले हे प्रयत्न आहेत. आणि म्हणून ही बाजार समितीच्या बाबतीत आलेली बातमी ही अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.